श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. मन्नाथः श्री जगन्नाथः मद्गुरुः श्री जगद्गुरुः मदात्मा सर्वभूतात्मा तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या सोळाशे पंच्याहत्तरव्या भागाचं मी पठण करीत आहे. आज कार्तिक कृष्ण दशमी, सोमवार दिनांक पंचवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस. उपदेशामृत संग्रह भाग सात या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई दिनांक परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर महाराजांनी वेळोवेळी तसेच श्री आद्य शंकराचार्य जन्मोत्सव एकोणीसशे त्र्याण्णवच्या काळात भक्तांशी केलेल्या हितगुजाचं पठण सुरू आहे. आजच्या या पुढील भागामध्ये परमपूज्य सद्गुरू या हितगुजात आपल्या प्रासादिक वाणीतून पुढे म्हणतात, समाजातील काही पंथांच्या व्यक्ती आपल्या आश्रमात अधूनमधून येत असतात, परंतु त्यांचा दृष्टिकोन आपल्या आश्रमाबाबत चांगलाच असतो असे काही आढळत नाही. ही माणसं इथे येऊन माझी परीक्षाच जणू पाहत असतात, परंतु हे काही चांगले नाही. या लोकांचे प्रारब्धच आडवे आल्याने ते इथे येऊनही काही साध्य त्यांना होऊ शकत नाही. या माणसांकडे भरपूर पैसा असल्याने सुद्धा हे लोक अकारण आपल्या कार्याला विरोध करीत असतात. या गोष्टींचा मला कधीच त्रास होत नसतो, परंतु त्या येणाऱ्या व्यक्तींना मात्र त्याचे निश्चित शासन हे मिळतेच. काही अशा माणसांना इथे आल्यावर मानाने प्रसादासाठी अथवा दूध घेऊन जाण्यासाठी सांगत असतो, त्याचाही ते अव्हेर करीत असतात. हे काही योग्य नाही. मला खरे पाहता तुमच्याकडून कसल्याही गोष्टींची अपेक्षा नसते. तुमच्या चांगल्या आचरणाने झाला तर फायदा तुमचाच होणार असतो. मध्यंतरी अशाच एका येणाऱ्या व्यक्तीने रुपये अकरा हजाराचा चेक आपल्या संस्थेसाठी दिला होता, परंतु त्या चेक पाठवण्यामागची भावना योग्य नसल्याने मी तो चेक त्या व्यक्तीला परत पाठवला. आमच्यासारख्या व्यक्तीचा सतत अपमान झाल्यास त्या ईश्वरी शक्तीला तो आवडत नाही व तीच शक्ती सत्ताधीश असल्याने अशा माणसांना शासन हे करतेच, त्यातून सुटका होत नाही. हे न होण्यासाठी मी सुद्धा अशा माणसांना आधीच खूप वेळा समजावून सांगत असतो, अरे बाबा असे वागू नकोस, तसे केल्याने तुला त्रासच होईल. पण आमचे कोणी ऐकत नसतात. सर्व भक्तांनी हे लक्षात ठेवावे, मनात अहंकार आणू नका, या कार्यासाठी वाहून घ्या.
सध्या जे भक्त सेवानिवृत्त झाले असतील त्यांनी नगरला सेवेसाठी येण्यास तयार असावे. तसेच नोकरीतील कोणीही माझी परवानगी घेतल्याशिवाय या कार्यासाठी निवृत्त होऊ नका. निर्लज्जो गुरुसानिध्यो असेच भक्तांनी सतत वागावे व चरणांची सेवा करीत राहावे. आपला हिंदू धर्म हाच सर्व धर्मात जुना व श्रेष्ठ आहे.
आपल्या धर्माला परंपरा व शास्त्राचा आधार हा आहेच.
काळानुरूप निरनिराळी बुद्धिमान माणसं या धर्मात जन्माला येत असतात व ते धर्मात थोडा थोडा फरक बदल करत असतात. पूर्वी या धर्मामध्ये फक्त सजातीयच विवाह होत असत. हल्ली विजातीय विवाह होऊ लागले आहेत. तसेच पूर्वीच्या काळी शास्त्री मंडळी डोक्यावरील केस कापून घेत असत. हल्ली ते पूर्वीसारखे केस कापून घेत नाहीत. असे वागण्याने धर्मात काय फरक पडतो असे ते आचरणारे विचारत असतात. हा सगळा काळाचा महिमा आहे. हळूहळू सर्व समाज हा एकत्र येईल व एकच धर्म पाळण्याच्या दृष्टीने हालचाल करेल. जो धर्म चमत्कार दाखवील तोच खरा धर्म अशी सर्वांच्या मनाची धारणा होईल. या गोष्टींसाठी काही काळ जावा लागेल, परंतु हे घडेलच हे निश्चितच आहे. माझे बोलणे जेव्हा हे खरे होईल तेव्हा तुम्हाला नक्कीच माझी आठवण होईल, कारण त्यावेळी मी कुठेही असलो तरी या देहात नक्कीच नसेल. सर्व समाज हा हिंदू धर्माचेच आचरण करील व भगवान श्रीराम, श्रीकृष्ण व पांडुरंगाला ईश्वर म्हणून मान्य करील. हे नक्कीच शके दोन हजारच्या काळात घडून येणार आहे. सर्व विश्वावर हिंदू धर्माचे राज्य येईल. हिंदू धर्मातच केवळ शंभर वर्षांच्या नंतर सिद्ध पुरुष जन्माला येत असतात व धर्माला आलेली ग्लानी काढून टाकत असतात व समाजाला धर्माचरण करण्याचे कालानुरूप पद्धतीने मार्गदर्शन करीत असतात. त्यामुळेच हिंदू धर्म हा सर्व धर्मात श्रेष्ठ व जिवंत धर्म समजला जातो. सध्या मात्र केवळ अभिमान धरायचा काळ आला आहे. याचा अर्थ समाजात आत्ताच्या ह्या काळात कोणीही धर्माचरण करीत नाही, तर केवळ आपापल्या धर्माचा पोकळ अभिमान बाळगतात. तसेच समाजात जातीयवादाचे ही तेच झाले आहे. या काळात कोणीही माणूस आपल्या धर्मातील तसेच जातीतील माणसाला मदत करण्यास तयार नसतो. स्वतःला मोठे समजून नुसती दुसऱ्याची निंदा निर्भत्सना करण्याचा हा काळ आहे. हा काळ काही वर्षांनी बदलेल व या देशात हिंदू धर्माचा अभिमान बाळगणारा राजकीय नेता निर्माण होईल व देशातील सर्व वातावरण बदलून जाईल.
हल्ली समाजात खूप स्त्रिया शिक्षण घेऊ लागल्या आहेत व त्यातील खूप स्त्रिया आपल्या हिंदू धर्माच्या प्रचाराचे, संस्कृती रक्षणासाठीचे कार्य करू लागल्या आहेत. अशा स्त्रियांनी जरूर अशी कार्य करावीत. धर्मासाठी त्याग करावा, परंतु असे करताना त्यांनी शास्त्रांप्रमाणे स्वतःचे आचरण ठेवावे. केवळ आपणास लिहिता वाचता येते म्हणून जे धर्मग्रंथ स्त्रियांनी वाचू नयेत असे सांगितले आहेत ते वाचले तर त्या स्त्रियांना शासनच होईल. त्याचप्रमाणे ओंकारासारख्या स्वरांचा केवळ उच्चार करता येतो म्हणून करत बसू नये. धर्मामध्ये ज्या गोष्टी स्त्रियांनी करू नयेत म्हणून जे सांगितले आहे त्याला काहीतरी निश्चित कारण हे असतेच. पूर्वीच्या काळी गार्गेयी मैत्रेयी नावाच्या दोन अतिशय मोठ्या दर्जाच्या स्त्रिया होऊन गेल्या आहेत. त्या दोघी वेदोपासना करीत असत, परंतु त्यानंतर काळातील थोर ऋषीमुनींनी एकत्र येऊन विचार करून स्त्रियांचा दर्जा मोठा असला तरी त्यांना वेदोपासना करण्यास प्रतिबंध केला. हे सर्व करण्यामागे ऋषीमुनींनी स्त्रियांच्या नैसर्गिक बाबींचा विचार नक्कीच केला असेल. ओंकार तसेच श्री गायत्री मंत्र, श्री सूक्त इत्यादी हे केवळ म्हणता येतात म्हणून म्हणू नयेत. हे सर्व उच्चार करताना त्यात पथ्य आहे. याचे पठण करीत असताना त्यात अखंडत्व राहणे जरुरीचे आहे. अखंडत्व न राहिल्यास, त्यातील सातत्य न टिकल्यास त्यापासून मनाला येणाऱ्या लहरी खंडित होतात व त्यामुळे त्यांचे उच्चार करण्यामागचा परिणाम साधला जात नाही. पावित्र्य टिकवणे त्या काळात महत्त्वाचे असते. तसे न केल्यास त्याचे गंभीर परिणाम लगेच नाही म्हटले तरी पुढील काळात फार मोठ्या प्रमाणावर होत असतात. हे सर्व सुशिक्षित व अशिक्षित स्त्रियांनी कटाक्षाने टाळावे.
केवळ वाचता येते, म्हणता येते म्हणून वाचणे, उच्चार करणे म्हणजे धर्माचरण नाही, तर शास्त्राप्रमाणे वागून त्यांचे उच्चार न करणे हेच खरे धर्माचरण होय.
हल्लीच्या काळात अज्ञानाने अशा अनेक गोष्टी स्त्रिया करीत असतात. पुरुषांनीही त्यांच्या साधनेत सातत्य टिकवणे महत्त्वाचे असते. ते त्यांना टिकवता न आल्यास त्यांनाही त्यापासून येणाऱ्या लहरी खंडित होतात व त्यांच्या साधनेमुळे जो परिणाम होणार असतो तो साधला जात नाही. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, आजचे हे पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. पुढील पठणासाठी पुन्हा भेटूया उद्या सकाळी सहा वाजता. श्री गुरुदेव दत्त.